शेअर मार्केटच्या नावाखाली श्रीगोंदा, पारनेरसह राज्यातील विविध भागातील गुंतवणूकदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आली. नवनाथ अवताडे हा संचालक असलेल्या सर्व कंपन्यांची तातडीनं चौकशी करावी आणि सर्व मुख्य आरोपींना तातडीनं अटक करावी. आरोपींनी गोळा केलेली गोरगरिबांची रक्कम कुठे आहे याची चौकशी करून ती रक्कम ताब्यात घेऊन गुंतवणूकदारांना परत करावी. जिल्ह्यात या कंपन्यांसारख्या असंख्य कंपन्या आजही कार्यरत असून लोकांची फसवणूक करीत आहेत. त्यांची देखील चौकशी करून कार्यवाही व्हावी. या कंपन्या इतके दिवस कुणाच्या आशीर्वादानं लोकांची फसवणूक करीत होत्या याची चौकशी करावी आदी मागण्यांसाठी पंचायत समितीचे माजी सदस्य राजेंद्र म्हस्के यांनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं. उपोषणादरम्यान राजेंद्र म्हस्के म्हणाले की सिस्पे, इन्फिनाइट बिकॉन यांसारख्या नवनाथ अवताडे संचालक असलेल्या सर्व कंपन्यांच्या माध्यमातून श्रीगोंदा तालुक्यात आणि परिसरात कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आली. या कंपन्यांचे मुख्य सूत्रधार नवनाथ अवताडे आणि त्याचे इतर संचालक अगिस्ती मिश्रा, ययाती मिश्रा, शुभम अवताडे, गौरव सुखदेवे, राहुल काळोखे, प्रसाद कुलकर्णी, विनायक मराठे, सचिन खडतारे, ओमकार भुसारे, संदीप दरेकर आणि तालुक्यातील त्यांना सहकार्य करणारे संदीप रोडे, पांडुरंग खामकर, भरत खामकर आणि इतर सहकाऱ्यांनी जादा परताव्याचा आमिष दाखवून शेकडो गुंतवणूकदारांकडून पैसे गोळा केले आहेत. मात्र कालांतरानं कुणालाही ना परतावा मिळाला ना मूळ रक्कम. लोकांनी कर्ज काढून या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली. अवताडे आणि त्याच्या सहकाऱ्यांनी तालुक्यातील गोरगरीब लोकांना लुटलाय, परंतु प्रशासनानं त्याकडे लक्ष दिलं नाही. प्रशासनाने कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही. गुंतवणूकदार आस लावून बसला आहे, परंतु परिस्थिती अशीच राहिल्यास काहीच हाती लागणार नाही. या घोटाळ्यामुळे अनेक कुटुंब रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाहीत. आजपर्यंत सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर लढत आलो आहे. गोरगरीब लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी ही लढाई शेवटपर्यंत लढणार असल्याचं म्हस्केंनी म्हटलंय.
मी आपल्या सगळ्याच्या साक्षीनं एक पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं होतं की तालुक्यामध्ये ज्या ज्या बोगस कंपन्या स्थापन होऊन गोरगरिबाची फसवणूक झाली त्याच्या विरोधामध्ये मी सोमवारी चौदा तारखेला उपोषणाला बसणं असं जाहीर केलं होतं. त्याप्रमाणे मी सकाळी अकरा वाजता आज या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. याच्या पाठीमागचं कारण आपण सगळ्यांनी वर्तमानपत्रातून, आपल्या सगळ्या मीडियांमधून या ठिकाणी वारंवार या ठिकाणी लक्षात आणून दिलेला आहे. कोट्यवधी रुपयाची फसवणूक आपल्या तालुक्यासह राज्यात अनेक जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि त्याच्या विरोधात कोणीच पुढे यायला तयार नाही. आणि म्हणून करता कुठंतरी आपण सुरुवात होऊन आज तर लोक विचार करायला लागलेत, बा हे आपले पैसे परत येतील का, अशी खात्री कोणालाच राहिली नाही. अशा कालखंडामध्ये कोणीतरी पुढे येण्याची गरज होती, परंतु कोणीच पुढे येईना म्हणून मलाच राहवलं नाही. म्हणून करता मी निर्णय घेतला, पत्रकार परिषद घेतली आणि आज उपोषणाला बसलो. माझा उद्देश एवढाच आहे की एक तक्रार काल परवा आपल्या सोमवारी मला वाटतं एक तक्रार दाखल झाली. त्या तक्रारीनंतर अख्खा खडबडून गुंतवणूकदार जागा झाला आणि त्या गुंतवणूकदाराने त्या ठिकाणी आता आपलं काही खरं नाही त्याला असं वाटायला लागलं. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये मी सुद्धा त्यामध्ये त्या तक्रारीनंतर विचार केला की आता आपण या लोकांना न्याय देण्यासाठी एक येण्याची गरज आहे. आज पाहिलं तर मी सकाळपासून पाहतोय अनेक लोक येऊन मला भेटून गेलेत, मला सांगून गेलेत, त्यांचा मोबाईल नंबर देऊन गेलेत आणि भविष्यकाळामध्ये हा लढा फार मोठा करण्याची गरज आहे. परंतु ह्या लढ्यामध्ये पुढं का कोण येत नाही याच्यामध्ये खरं तर पाठ मगाशी भाषणामध्ये कोणतरी सांगितलं की आबा तुम्ही उद्घाटनाला होते, या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आज असणारे विक्रम पाचपुते उद्घाटनाला होते. तिकडं पारनेरमध्ये एक उद्घाटन झालं, त्या ठिकाणी खासदार निलेश लाव निलेशरावजी लंके या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही सगळेजण उपस्थित होतो, हेही खरं आहे. आणि त्या उद्घाटनामध्येही मला शंका होती आणि म्हणून करता मी शब्द दिला होता की जर ह्यात काही काळंबेरं निघालं तर सगळ्याच्या अगोदर रस्त्यावर मी उतरन, ती माझी भूमिका मी स्पष्ट केली. पण मला हा प्रश्न पडला आहे की मग खासदार आमदार यांना ह्या जनतेचं घेणं देणं नाही का? यांनी या लोकांनी त्यांना मतं दिली नाहीत का? ते तालुक्याचं जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात, मग त्यांची जबाबदारी आहे. आज या ठिकाणी विधानसभेमध्ये हौद चालू आहे, त्या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित होणं गरजेचं होतं. मी कालपर्यंत वाट पाहत होतो, पत्रकार परिषद होऊन आठ दिवस झाले, परंतु एकही दिवस त्या ठिकाणी आपलं लोकप्रतिनिधी बोलले नाहीत. त्याचं काय कारण आहे हे मला काय कळायला कारण नाही. याच्यामागं काही वेगळे विषय आहे का? का ह्या सगळ्या कंपन्यांना यांचं संरक्षण आहे का? हे त्यांना पाठीशी घालतात का? हा सुद्धा या ठिकाणी संशोधनाचा भाग आहे. खासदार त्या ठिकाणी मोठ्या सभेत सांगतो की अशी माणसं आमच्या तालुक्यात आली, आमच्या तालुक्यातल्या तरुणांना बरोबर घेतलं आणि आता या तरुणांबरोबर तालुक्याचं माझ्या भविष्य या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहे. मग आज या ठिकाणी एवढं वर्तमानपत्र, एवढी लोकं गयावयाला येतात, रडतात, काहींनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केले, खासदार तरी गप्प का आहे? आणि मगाशी कोणीतरी डायरेक्ट मुख्यमंत्र्यावर उपमुख्यमंत्र्यावर आरोप केले आणि मग आताशी सुरुवात आहे. मग मलाही ह्या खासदार आणि आमदाराला तुमच्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे ही जनता तुम्हाला वाचवायची का मारायची का यांना वाऱ्यावर सोडून द्यायचं आहे? याला तुम्हाला त्या ठिकाणी याच्यामध्ये जर तुम्ही उतरले नाहीत, तुम्ही जर या प्रश्नासाठी जर न्याय मागायला रस्त्यावर आले नाही किंवा तुमची जी ताकद आहे तुमच्या पार्टीमध्ये विरोधी पक्ष म्हणून तुम्ही उतरावं, पक्षाचा आमदार म्हणून त्यांनी त्या ठिकाणी पार्टीसंग बोलावं आणि या लोकाला न्याय मिळवून द्यावा. आणि जर तुम्ही लोक लोकाला न्याय मिळवून दिला नाही तर उद्याच्या कालखंडामध्ये तुम्हाला ह्या लोक जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत. दुसरी माझी अशी प्रश्न होता, मी त्या दिवशीच सांगितलं, आज बसण्याचं कारण आहे की हा एवढा मोठा आर्थिक या ठिकाणी कॅम्प झाला, एवढा मोठा आर्थिक घोटाळा झाला, पोलीस प्रशासन काय झोपलं होतं का? त्यांची गोपनीय यंत्रणा काय करत होती? मग तो गोपनीय यंत्रणेचं काय काम होतं? त्यांना एखाद्याने टपरी टाकली तिथं जर मटक्याची अड्डा जर चालू झाला आणि आठ दिवस जर चालला किंवा एखाद्याने हातभट्टी जरी चालू केली आणि तो आठ दिवस जरी गावात हातभट्टीचा धंदा केला तरी त्याच्यावर रेड पडती, त्याला उचलून आणला जातो, त्याला त्या ठिकाणी कारवाई केली जाते, त्याच्याकडून हप्ता ठरवून घेतला जातो. मग एवढे मोठे या ठिकाणी तालुक्यामध्ये एवढे मोठे पैसे गोळा होतात, मग याच्याकडं यांनी दुर्लक्ष जाणून बुजून केलं का याच्यात त्यांचा काही संबंध आहे का? आणि एक अनेक पोलीस कर्मचारी, अनेक शासकीय अधिकारी, अनेक कर्मचारी या योजनेमध्ये पैसे गुंतवतात बोगसमध्ये. मग बोगस योजनेमध्ये पैसे गुंतवत असताना आपलं प्रशासन म्हणून तहसीलदार असेल किंवा या ठिकाणचा प्रमुख असणारे अधिकारी असतील, त्यांची जबाबदारी आहे की या तालुक्यामध्ये काय चाललं आहे त्याचा अहवाल पुढं पाठवणं, त्यांच्यावर कारवाई करणं. जनता तर भोळी बाबडी आहे, कोणी काही सांगितलं तरी त्यांच्यावर भरोसा ठेवतात आणि म्हणून करता अनेकांना मोठं आमिष दाखवलं आणि त्या आमिषांना काहींना पैसे मिळाले आणि त्या पैशाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते आज या ठिकाणी सगळ्याला फसून गेले आहेत. फसवणूक करणारे दुसरे कोणी नाहीत, प्रत्येक गावातले त्यांचेच कोणीतरी आपल्याच गावातला कोणतरी प्रमुख पुढं आला, त्यांनी त्याच्या मित्राला बरोबर घेतलं, नातेवाईकाला बरोबर घेतलं आणि नातेवाईकाच्या माध्यमातून त्यांनी गाव बेतवलं आणि गाव संपल्यानंतर त्या सगळ्या परिसरातल्या पाहुण्या रावळ्यांना बरोबर घेऊन त्यांनी हा सगळ्या तालुक्यामध्ये हा आर्थिक घोटाळ्याचा त्या ठिकाणी पैसे गोळा केले. आणि आज अशी परिस्थिती आहे की हे संचालक मंडळ आणि ह्याच्या टीममध्ये काम करणारे जे चार पाच स्तर आहेत, त्या चार पाच स्तरामधले वरचे तीन स्तर आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत, जे त्यांचे मुख्य प्रवर्तक आहेत, ज्यांना ज्यांच्याकडे बघून त्यांनी या ठिकाणी लोकांना आमिष दाखवलं. मग तो मिश्रा असेल, मिश्रानंतर अवताडे अगस्त्य मिश्रा असेल, नवनाथ आवताडे असतील आणि आणि तो कोण आज एक नवीन हिडो हिडीओ आला आहे अरविंद काळोखे, राहुल काळोखे, असे त्यांचे जवळजवळ पंधरा वीस जण संचालक आहेत. त्यामध्ये आपल्या तालुक्यातले संचालक आहेत, त्यांची काय त्या ठिकाणी जबाबदारी आहे. यांनी कुणाकडे किती पैसे दिले हे डायरेक्ट व्हिडिओमध्ये आज क्लिपमध्ये आले. श्रीगोंदा तालुक्यामधल्या संचालकाचं नाव घेतलं आणि सहाशे कोटी रुपये त्यांच्या खात्यावर वर्ग केले, त्यांच्याकडे कंपनीकडे वर्ग केले. मग ते सहाशे कोटी रुपये कुठे आहेत हे कोणी तपासायचे? या ठिकाणी जे एखादा गुन्हेगार आहे त्याच्यावर गुन्हा दाखल आहे, तुम्ही त्याचा तपास करताय आणि त्या गुन्हेगार इथे येऊन पोलीस स्टेशनला समोर येऊन खरेदी.
दरम्यान उपोषणस्थळी राजकीय आणि सामाजिक पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन पाठिंबा दिला. फसवणूक झालेले गुंतवणूकदार या उपोषणात मोठ्या संख्येने सहभागी झालेत. राज्यातील सर्वाधिक मोठा घोटाळा हा श्रीगोंदा तालुक्यातील असून जवळपास पन्नास हजार लोकांची फसवणूक झाल्याचा अंदाज आहे. या प्रश्नी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. अवताडे यांच्या कंपनीच्या उद्घाटनासाठी आमदार आणि खासदार उपस्थित होते. अवताडे आणि त्याच्या सहकाऱ्यांनी तालुक्यातील जनतेला कोट्यवधींचा गंडा घातला, परंतु आमदार आणि खासदार अजूनही गप्प का आहेत असा सवालही राजेंद्र म्हस्के यांनी उपस्थित केला आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.